श्री.स्वामी समर्थ महाराज, गुरुदत्त महाराज. मी बाबाजी शंकर वाव्हळ, मुक्काम पोस्ट शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी आज तुम्हाला एक ब्रह्मांड नायक अंगदुखी आयुर्वेदिक कॅप्सूल गोळी याबद्दल माहिती देत आहे. ही कॅप्सूल आयुर्वेदिक गोळी पॅरलेस, मणका, गुडघेदुखी, अंगदुखी, पाठदुखी, सायटिका, गुडघ्यांना सूज येणे, हातपायदुखी, चमक भरणे यावरती ही रामबाण उपाय आयुर्वेदिक गोळी आहे. याच्यामध्ये घटक आहे पूनम मवा, गिलोय एक्स्ट्रा, शुद्ध बिलवा, मलकांग कंगरी, आवळा, दालचिनी, अश्वगंधा, शतावरी, बरेचसे वीस ते बावीस आयुर्वेदिक वनस्पतीपासून ही गोळी बनवलेली आहे. ही गोळी पूर्ण आयुर्वेदिक वनस्पतीपासून बनवलेली आहे. ही गोळी पूर्ण शरीरातील नस दबणे, अशक्तपणा, थकवा, कॅल्शियम वाढवते. किती जुनाट आजार असला तरी रामबाण उपाय म्हणून शरीराला पोषक आहे. ह्या गोळीचं सेवन सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी एकच टाइम घ्यायची. जेवणानंतरला एकच गोळी घ्यायची आणि गलासभर कोमट पाणी प्यायचं. ही दहा वर्ष वयाच्या पुढे तर शंभर वयापर्यंत ही कॅप्सूल वापरता येते. ह्या गोळीचा कोर्स कमीत कमी तीन महिन्याचा आहे. कॅप्सूलचा कोर्स तीन महिन्याचा कोर्स आहे. घेण्याची पद्धत असं आहे, सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेवण झाल्यावरती एक गोळी घ्यायची आणि गलासभर कोमट पाणी प्यायचं.
या कॅप्सूल बद्दल अजून काय माहिती देऊ शकता?
ह्या कॅप्सूलबद्दल किती जुनाट आजार असला, नस दबणे, मणक्याचा जुना आजार असला, गुडघे दुखणे, गुडघ्याचं कॅल्शियम कमी होणे, पूर्ण अंगदुखी ह्या आजारावरती, पॅरलेसवरती ही गोळी चालते. कोणाला जर ही कॅप्सूल जर लागत असेल तर मी माझा नंबर देतो आणि पूर्ण ॲड्रेस देतो. मुक्काम पोस्ट शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एक्केचाळीस अडतीस पस्तीस. दुसरा नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कुरिअरनी सेवा देतो किंवा स्पीड पोस्टाने पाठवतो. जे जवळपास पेशंट असेल पुणे जिल्ह्यामध्ये, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, संगमनेर यांनी डायरेक्ट मला संपर्क करा. डायरेक्ट आपल्या घरपोच मठामध्ये औषधं ही कॅप्सूल उपलब्ध आहे. धन्यवाद.